नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. माणिक बापू वाघमोडे,
अं, कुठून आलात?
माळशिरस.
माळशिरस. अं, वासराचं नाव काय आपल्या?
नाग्या.
नाग्या. आज पायरा कोणासोबत आहे?
बकासुर.
बकासूर सोबत आहे. हा? चला, आमच्यातर्फे शुभेच्छा तुम्हाला दादा.
ए मार घ्या तिकडे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, पैऱ्याचं आजचं नियोजन कसं काय झालं आपलं?
पायरा केला आहे. आमचा एक मित्र आहे, ते कायम असतो, अं, बकासूरचं फॅन आहे.
हम्म, हम्म.
त्यांनी ह्या खोंडाला बैल द्यावा लागतोय म्हणून थोडं त्यांनी गळ घातली. त्यांचा संबंध असल्यामुळे त्यांनी आपल्याला दिला बैल.
त्यांचं नाव काय?
कोणाचं?
ते तुमचे मित्र आहेत म्हणजे बकासूरचे फॅन.
संतोष ठेंगल म्हणून आहेत.
म्हणजे पैरा आपला कधी फिक्स झाला होता काय? किती दिवस आधी?
पायरा एक आठ दिवस झाला फिक्स.
आठ दिवस आधी फिक्स झाला.
होय होय. हम्म.
अं, वासरू कधी घेतलं होतं आपण हे?
एक तीन तीन साडेतीन महिने झाले वासरू.
तीन साडेतीन महिने झालं. कुठून घेतलं होतं?
ही काय गावाचं नाव त्या डोरलेवाडीपाशी, हा सोनगाव सोनगाव.
दोन सोनगाव. सोनगावमधून घेतलं होतं.
हम्म.
कितीची खरेदी आहे आपली?
ही सात लाख एकावन्न हजाराची.
सात लाख एक्कावन्न हजार.
हम्म.
अं, ह्याच्या अगोदर आपलं ग- कुठल्या कुठल्या मैदानात बैल राहिला फायनल?
राहिलाय बऱ्याच ठिकाणी, पण बारक्या मैदानात नाही राहिलाय. असं काय मोठ्या मैदानात, नामांकित मैदानात पहिल्यांदाच आज आलोय.
पहिल्यांदाच ना?
हम्म.
अं, अजून काय मग ह्याच्या अगोदर आपल्या दावणीला कुठली कुठली बैल होती काय?
माझ्या दावणीला पूर्वी लय चांगला बैल होता, रायबान म्हणून.
रायबान.
हम्म.
हम्म.
महाराष्ट्रात जाईल तिथं दोन वर्ष एक नंबर करत होता. लिंबूत, कोरेगाव, आंबावड, जी जी नावाजलेली मैदान आहे ती त्याच्यात एक नंबर आहे त्या बैलाचा.
हम्म. हम्म. अं, वासरू घेताना आपण वासरात काय बघितलं होतं म्हणजे असं?
पळ बघूनच घेतलं काय.
पळ बघून.
हम्म.
आता किती महिन्याचं आहे काय?
नाही तसं डिटेल सांगता येणार किती महिन्याचं आहे ती, पण ह्या पंधरा दिवसात दात लावलाय.
हम्म.
अजून आदत होता, ह्या पंधरा दिवसात आता दात लावलाय.
पंधरा दिवसात दात लावला.
हम्म.
चला, आजच्यासाठी शुभेच्छा आमच्यातर्फे दादा तुम्हाला.
Thank you, आभार आहे.